मोफत सहाय्यक उपकरणे वाटप शिबिर या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त माननीय सुलोचना सोनवणे मॅडम, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अलिमकोचे C S R manager Kamlesh Yadav sir, Kiran Pawara sir, तसेच आपल्या न्याप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार आणि न्याप जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रकल्प संचालक माननीय प्रकाशजी यलगुलवार सर, तसेच संस्थेचे उपाध्यक्ष अनुगीता पवार मॅडम, संस्थेचे सन्माननीय सेक्रेटरी शशिभूषण यलगुलवार सर, संस्थेचे सन्मान्य सदस्य माजी पक्षनेता देवेंद्र भंडारे सर, संस्थेचे सन्मान्य सदस्य डॉक्टर किशोर देशपांडे सर, संस्थेचे सदस्य अनिल दाबडे सर आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि एन ए बी निवासी अंध कार्यशाळा या विभागातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी सूचित करतो की त्यांनी आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचं स्वागत गीताने स्वागत.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
दहा दिशाने गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक.
शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे,
आले या नगरा,
इतिहासाचे रंगरूप हे.
आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा
हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
केलेला आहे. त्यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माननीय Shri Kamlesh Yadav sir, C S R manager, Alimco Mumbai यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
धन्यवाद सर. अ, मंच पर उपस्थित अतिथिगण और इंडियन ऑयल से आए हुए अधिकारी और यहाँ पे आए हुए मेरे सभी दिव्यांग भाई बंधुओं को मेरा नमस्कार. अ, आज का ये जो कार्यक्रम है ये बहुत ही सुंदर कार्यक्रम है और मैं बताना चाहूँगा आज का ये जो कार्यक्रम यहाँ पर किया जा रहा है वो अ, अलिमको भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम जो सेंट्रल गवर्नमेंट सामाजिक न्याय एवं अधिकारिता मंत्रालय की एक कंपनी है, आ, उसके तहत ये सारे जो इंस्ट्रूमेंट बनाए जाते हैं उस बट जो ये कार्यक्रम करने के लिए जो निधि है, जो फंड है, वो इंडियन ऑयल की तरफ से पचास लाख रुपए का फंड सी एस आर के तहत दिया गया है, जिसमें आपको निःशुल्क ये उपकरण प्रदान किए जाएंगे, जिसमें बैटरी से चलने वाली गाड़ी, सादी साइकिल, व्हील चेयर, कान की मशीनें, इसके साथ छड़ी है, ब्लाइंड बच्चों के पढ़ने के लिए स्मार्टफोन, सुगम्य केन है, जो छोटे बच्चे हैं उनके लिए ब्रेल किट्स वगैरह है और तमाम तरह की स्टिक्स वगैरह हैं, ये आपको यहाँ पर दी जा रही है। ये इंडियन ऑयल वो है। साथ ही साथ कुछ लोगों को सादी साइकिलें भी दी गई हैं, जो पढ़ने वाले बच्चे हैं उनको लिए स्मार्टफोन है ताकि उनके पढ़ाई में सहयोग हो सके। तो इस तरह से एक आपके जीवन में क्या होता है कि आपके जो दुख है उस
कार्यक्रमासाठी ज्यांनी अलिमकोच्या माध्यमातून गेल्या दोन तीन महिन्यापासून या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करणारे माननीय Shri Kamlesh Yadav sir, C S R manager ALIMCO यांचाही सत्कार एलगुलवार सर यांनी करावा असं मी विनंती. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष समाज कल्याण अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त माननीय सुलोचना सोने सोनवणे मॅडम यांचा सत्कार नॅब संस्थेचे उपाध्यक्षा अनुगीता पवार मॅडम यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. डॉक्टर किरण पावरा सर यांचा सत्कार शशिभूषण एलगुलवार सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नॅबचे सन्मान्य सदस्य भंडारे सर यांचा सत्कार शशिभूषण एलगुलवार सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर डॉक्टर किशोर देशपांडे सर यांचाही सत्कार शशिभूषण एलगुलवार सर यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर नॅबचे सन्मान्य सदस्य अनिल दाबडे सर यांचाही सत्कार शशिभूषण एलगुलवार सर यांनी करावा. मी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडचे उपमहाप्रबंधक विकास सर यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या नॅबचे सन्मान्य सेक्रेटरी शशिभूषण एलगुलवार सर यांचा सत्कार करावा. त्यानंतर आमच्या नॅबच्या उपाध्यक्षा अनुगीता पवार मॅडम यांचा सत्कार सुलोचना सोनवणे मॅडम यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
जवळपास बासष्ट लाखाचं साहित्याचं वितरण आपण आज इथं करतोय. जवळपास साडेचारशे लाभार्थी आपल्याकडे आज इथं आलेले आहेत आणि दिवसभर हा उपक्रम आपला चालणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण मोजमाप शिबिराचं नियोजन केलं होतं. त्यामध्ये हे जवळपास साडेचारशे विद्यार्थी आणि जे दिव्यांग आहेत त्यांचं आपण मोजमाप शिबिर घेतलं आणि त्या त्यामध्ये जे नोंदणी केलेलं आहे अशा लोकांचंच आपण आज वितरण आपण करतोय. तर त्यासाठी आम्हाला खास करून कमलेश यादव सर जे अलिमकोचे मॅनेजर आहेत त्यांचं सातत्याने आम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये पण आपण कॅम्प घेतलं, त्यावेळेलाही त्यांची मदत मिळाली.
अडचणी त्या ठिकाणी सोडवणार नाहीत असं आपल्या दिव्यांगाविषयी तळमळ असणारे आपल्या जिल्हा समाज कल्याण अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त माननीय सुलोचना सोनवणे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपला अध्यक्षीय मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. तर या ठिकाणी मी एक करेक्शन सांगते. या कार्यक्रमासाठी माननीय सी ओ साहेब जंगम साहेब अध्यक्षस्थानी होते, परंतु सरांची मीटिंग असल्यामुळं ते उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु या कार्यक्रमासाठी सर सरांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशन असेल, <clears throat> nap संस्था असेल, या सर्वांना सर्वांनी सरांनी शुभेच्छा दिलेल्या आहात की सर म्हणाले की थोडा जरी वेळ मिळाला तर येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यामुळे मी सरांच्या जागेवर बोलते. तर सर्वप्रथम सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझे सर्व दिव्यांग बांधव, काय असतं की मन पाहिजे माणसाकडे करण्यासाठी, नाही? सगळ्यांकडे साधन असतात, परंतु दुसऱ्यांचा विचार करणं यासाठी मोठं मन असावं लागतं. आणि आपण म्हणतो की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हात घ्यावे याचा अर्थ काय की आपण त्यांचा ते विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न करूया. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आपण जाणतोय की देशातील नामांकित कंपनी आहे, त्यांचं विविध कार्य विविध क्षेत्रामध्ये चालू असतं. की मला मनापासून धन्यवाद म्हणावा लागतो की आपण आमच्या दिव्यांग बांधवांचा विचार केला की त्यांच्या पुढे ही आव्हानं आहेत आणि तुमच्या कंपनीच्या मदतीनं आम्हाला यासाठी आपण संसाधन उपलब्ध करून दिली. आमच्या दिव्यांग बांधवांना याचा खूप नक्की फायदा होणार आहे. आणि आपण विद्यार्थ्यांसाठी खास करून टॅब दिलेले आहेत, सर्वांना साहित्य जे जे गरजेचं होतं ते सर्वांना उपलब्ध करून दिलेलं आहे. तर आपण एक सर्वांतर्फे एक आश्वासन देऊया की या संसाधनांचा आपण योग्य रीतीने वापर करूया आणि आपला आपण आपल्या जिल्ह्यातील दाखवून देऊ की आपण नक्की त्याचा वापर करून काय करून दाखवलंय.
म्हणजे या यापुढेही आपण याच्या माध्यमातून प्रेरणा देत राहू सर्वांना की हा आम्ही जो तुम्ही उपक्रम राबवलेला आहे तर त्याचा आम्ही नक्कीच आमच्या बांधवांना स्वावलंबी करण्याकरता प्रयत्न करू. आणि परत एकदा न्याब संस्थेचे संचालक मंडळ असेल, सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानते, कारण मी आल्यापासून बघते की प्रत्येक उपक्रमामध्ये आपण मनापासून सहभागी होत आहात आणि आपल्यातर्फे शंभर टक्के या कार्यक्रमासाठी आपण योगदान दिलेलं आहे. तर सर्वांचं, माझ्या सर्व दिव्यांग बांधवांचं मी परत एकदा खूप खूप अभिनंदन करते आणि मान्यवरांचा धन्यवाद व्यक्त करते. धन्यवाद.
मुझे यहाँ पर आकर बहुत ही आनंद की अनुभूति हो रही है. सर्वप्रथम आज के इस कार्यक्रम को
देवेंद्र भंडारे सर यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचा आभार या ठिकाणी व्यक्त.
Hello, Indian Oil Corporation Limited यांच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आजच्या कार्यक्रमाचे सोलापूर जिल्हा समाज कल्याण अधिकारी सन्माननीय सुलोचना सोनवणे मॅडम, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अलिम्को संस्थेचे प्रमुख सन्माननीय कमलेश यादव सर, न्याप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी एलवार साहेब, न्याप संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय पवार मॅडम, न्याप संस्थेचे सेक्रेटरी सन्माननीय शशिभूषण एलवार सर, न्याप संस्थेचे सन्माननीय Jabade sir, Deshpande sir, Indian Oil कॉर्पोरेशनचे प्रमुख सन्माननीय महाप्रबंधक विकास सर आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व दिव्यांग आणि त्याच पद्धतीत सर्व आलेले पालक वर्ग आणि शिक्षक वर्ग, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वतीनं आज दिव्यांगांना या ठिकाणी साहित्य वाटपाचा कार्यक्रम न्याप संस्थेच्या सहकार्याच्या माध्यमातून त्याच पद्धतीनं अलिम्को संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. गेल्या तीन वेळेस या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून ही दिव्यांगांना ज्या ज्या साहित्याची गरज आहे ते देण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत चांगला असा उपक्रम इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आणि अलिम्को संस्था आणि न्याप संस्थेच्या वतीनं या ठिकाणी होत असल्याबद्दल सर्व दिव्यांगांच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.
आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने मी या ठिकाणी सन्माननीय समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे सांगू इच्छितो की मॅडम, न्याप संस्थेच्या वतीनं आदरणीय न्याप संस्थेचे स-, संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रकाश उलवार साहेबांच्या माध्यमातून गेल्या पस्तीस वर्षापासून न्याप संस्था ही महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या संस्था म्हणून या ठिकाणी काम करते आणि ज्या ज्या काही अपंगांच्या सोयी असेल, त्यांचा रोजगार असेल, त्यांचं शिक्षण असेल, या सर्व सोयी न्याप संस्थेच्या माध्यमातून सन्माननीय प्रकाश उलवार साहेब हे करण्याचा प्रयत्न गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही करत आहोत. आणि त्याचाच भाग म्हणून आज या ठिकाणी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड आणि या संस्थेच्या वतीनं व सन्माननीय कमलेश यादव सर आणि या सर्वांनी या ठिकाणी आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी संयुक्तरित्या आयोजित केला आणि या कार्यक्रमाला सर्व दिव्यांग व्यक्ती मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सर्व साहित्य, दिव्यांगांना जे जे काही साहित्य पाहिजे.
सर इकडे सर सर प्लीज.
लोकांचं असं असतं.